मित्रांनो, ही गोष्ट आहे अमोल आणि माधुरी यांच्या नियतीने गुंफलेल्या प्रेमाची. नाशिकच्या एका मंगलमय साखरपुड्यात अमोलने माधुरीला पहिल्यांदा पाहिलं. पिवळ्या साडीतली ती, तिच्या डोळ्यात एक अनामिक ओढ होती, जी अमोलला नकळत आपल्याकडे खेचत होती. त्या क्षणी अमोलला जाणवलं की जणू ते एकमेकांना आधीपासूनच ओळखतात, पण त्याची जाणीव फक्त त्यांना आता होत आहे. जेवणाच्या स्टॉलजवळ त्यांची पहिली औपचारिक भेट झाली. काय भाऊ, तुम्ही खूप शांत आहात, बोलत नाही का? माधुरीने विचारलं. अमोल हसून म्हणाला, तुमचं बोलणं ऐकायचं होतं म्हणून गप्प बसलो. त्यांच्या बोलण्यात एक अशी सहजता होती, जणू ते जुने मित्रच असावेत. अमोलच्या मनात माधुरीचं घर झालं, पण त्याला अजून हे माहीत नव्हतं की या भेटीमागे नियतीचे काही वेगळेच अदृश्य धागे आहेत. तो फोटो पाठवण्याचा बहाणा करून आलेला मेसेज त्यांच्या नात्याची पहिली स्पर्शरेषा ठरला. हळूहळू मेसेजेस आणि कॉल्सचा सिलसिला सुरू झाला. अमोल आणि माधुरी यांच्यातील संवाद केवळ माहितीची देवाणघेवाण नव्हते, तर दोन्ही आत्म्यांनी एकमेकांमध्ये दडलेल्या रहस्यांची चाचपणी होती. माधुरीला गझल आवडायच्या आणि अमोल तिच्यासाठी गिटार वाजवायचा, पण कधीकधी तिला वाटायचं की अमोलच्या गिटारच्या सुरांमधून काहीतरी जुनं, विस्मृतीच्या पडद्यामागे लपलेलं, तिला खुणावत आहे. नाशिकच्या गंगाघाटावर जेव्हा ते भेटायचे, तेव्हा माधुरीला अमोलच्या डोळ्यात एक अनामिक वेदना दिसायची, जणू तो काहीतरी लपवत आहे. संभाजी रोडच्या कॅफेमध्ये बसून गप्पा मारताना अमोल तिच्याबद्दलच्या लहान सहान गोष्टीही इतक्या अचूकपणे सांगायचा, जणू त्याला तिच्या भूतकाळातील प्रत्येक गोष्ट माहीत आहे. हा रोमांस केवळ आकर्षणाचा नव्हता, तर एका अदृश्य ओढीचा आणि दडलेल्या रहस्यांचा होता. एका पावसाळी संध्याकाळी गंगाघाटावर अमोलने माधुरीचा हात हातात घेतला आणि हळूच म्हणाला, माधुरी, मला तू पहिल्या दिवसापासून आवडतेस. माधुरीच्या डोळ्यात अश्रूंची किंचितशी झालर होती, पण चेहऱ्यावर एक समाधानी हास्य होतं. ते मला आधीच माहीत होतं, हे तिचं उत्तर अमोलला थोडं अनपेक्षित वाटलं. त्याने विचारलं, कसं माहीत होतं? ती हसून म्हणाली, आपली भेट आजची नाही, अमोल. मी तुला कॉलेजमध्ये पाहिलं होतं. तू माझ्या एका मैत्रिणीच्या ग्रुपमध्ये होतास. अमोलला हे ऐकून धक्का बसला. त्याला आठवत नव्हतं, पण माधुरीने काही जुने प्रसंग सांगितले जे अमोलच्याही स्मरणात होते. त्यांची पहिली भेट साखरपुड्यात नसून बऱ्याच वर्षांपूर्वी झाली होती, पण त्यावेळी ते एकमेकांच्या लक्षात आले नव्हते. ही एक गोड आठवण होती, पण अमोलच्या मनात एक प्रश्न राहिला, तिला हे सगळं इतकं स्पष्ट कसं आठवतं? जेव्हा अमोलच्या लग्नाची चर्चा सुरू झाली, तेव्हा माधुरीच्या चेहऱ्यावरची भीती अमोलने ओळखली.
तिने त्याला समाजासमोर मान देण्याचं आवाहन केलं आणि अमोलने ठामपणे मी तसं करणारच असं सांगितलं. पण त्यांच्या प्रेमाच्या प्रवासात ब्लॅकमेलचा धक्का बसला. माधुरीला आलेले ते विचित्र मेसेजेस आणि रोहनचं विकृत सत्य ऐकून दोघांच्या पायाखालची जमीन सरकली. अमोलने पोलिसात तक्रार केली. सायबर टीमने रोहनला अटक केली. रोहनने कबूल केलं की नाशिक सापुतारा ट्रिपमध्ये त्याने ते फोटो काढले होते. अमोल आणि माधुरीने सुटकेचा निःश्वास सोडला. पण पोलिसांनी रोहनचा फोन तपासला तेव्हा त्यांना एक धक्कादायक सत्य समजलं. रोहनने अमोल आणि माधुरीच्या फोटोसोबत काही जुने फोटोही काढले होते. हे फोटो अमोलच्या कॉलेज जीवनातील होते, ज्यात तो एका मुलीसोबत होता. त्या मुलीचा चेहरा माधुरीसारखाच होता, पण ती दुसरी मुलगी होती. पोलिसांना काही संशय आला आणि त्यांनी अमोलच्या कॉलेजमधील त्या मुलीबद्दल चौकशी सुरू केली. अमोलच्या डोक्यात जुन्या आठवणींचा किडा वळवळला. त्याला आठवलं, कॉलेजमध्ये त्याची एक जवळची मैत्रीण होती, तिचं नाव मीरा. मीरा दिसायला अगदी माधुरीसारखीच होती, पण काही कारणाने त्यांचे संबंध तुटले होते. रोहनच्या फोनमध्ये मीराचे फोटो पाहून अमोल हादरला. तो माधुरीसारखाच चेहरा. पोलिसांनी जेव्हा अमोलला मीराच्या मृत्यूची बातमी दिली, तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. मीराचा मृत्यू काही वर्षांपूर्वी एका अपघातात झाला होता. या अपघातात रोहनचाही सहभाग होता आणि तो ब्लॅकमेल करत असताना मीराच्या मृत्यूचा तपासही अमोलच्या नावावर ढकलू इच्छित होता. या सत्याने अमोल आणि माधुरी दोघेही हादरले. अमोलने माधुरीला विचारलं, तू खरंच मीरा नाहीस ना? माधुरीच्या डोळ्यात अश्रू आले. ती म्हणाली, मी माधुरीच आहे, पण मीरा ती माझी जुळी बहीण होती. अमोलला धक्का बसला. माधुरीने त्याला सांगितलं की लहानपणीच काही कारणास्तव त्यांना वेगळं राहावं लागलं होतं. माधुरीला नेहमी मीराची आठवण यायची आणि तिने अनेकदा मीराला शोधण्याचा प्रयत्न केला होता. अमोलच्या साखरपुड्यात तिला जेव्हा अमोल दिसला तेव्हा तिला मीराची आठवण झाली आणि मग तिने जाणीवपूर्वक अमोलशी जवळीक साधली, कारण तिला अमोलमध्ये मीराचे प्रतिबिंब दिसत होते. तिला अमोलकडून मीराच्या आयुष्याबद्दल जाणून घ्यायचं होतं. या सत्याने अमोल आणि माधुरी यांच्या नात्याला एक वेगळं वळण दिलं. अमोलला माधुरीबद्दल अधिक प्रेम आणि आदर वाटू लागला, कारण तिने कितीतरी गोष्टी एकटीने सोसल्या होत्या. नाशिकमधील त्र्यंबकेश्वर मंदिरात दोघांचं लग्न झालं. त्यांच्या प्रेमात आता भूतकाळातील एक गूढ आणि भविष्यातील एक अटूट विश्वास होता.
अन्वीचा जन्म झाला आणि त्यांच्या आयुष्यात आनंद फुलला. पण नियतीला त्यांच्या प्रेमाची परीक्षा वारंवार घ्यायची होती. जेव्हा पत्रातून तो गूढ इशारा आला, रोहन संपला, पण खेळ अजून बाकी आहे, तेव्हा अमोल आणि माधुरीला जाणवलं की हे केवळ रोहनपुरतं मर्यादित नव्हतं. अमोलने माधुरीचा हात घट्ट धरला. मीराच्या मृत्यूमागे अजून काहीतरी दडलंय आणि ते आता आपल्यापर्यंत पोहोचतंय, तो म्हणाला. माधुरीच्या डोळ्यात धाकधूक होती, पण तिने अमोलकडे पाहिलं आणि तिच्या डोळ्यात एक दृढ निश्चय दिसला. बाळाच्या खोलीतून अन्वीच्या हसण्याचा आवाज येत होता. तो आवाज त्यांच्या अखंड आणि दृढ प्रेमाची साक्ष देत होता, जो नाशिकच्या मातीसारखा सत्य होता आणि गोदावरीच्या पाण्यासारखा शाश्वत होता. हा गूढ इशारा त्यांच्या प्रेमकथेचा शेवट नसून त्यांच्या नात्याची ताकद सिद्ध करणारा आणखी एक अध्याय असेल. कारण मीराच्या मृत्यूमागे कोण होतं आणि त्यांचा खेळ नेमका काय होता, हे अजून त्यांना शोधायचं होतं. प्रेम म्हणजे केवळ दोन जीवांचं मिलन नसतं, तर ते भूतकाळात दडलेली रहस्यम उलगडण्याची आणि कितीही कठीण सत्य समोर आलं तरी एकमेकांचा हात न सोडता भविष्याकडे पाऊल टाकण्याचं धैर्य असतं. अमोल आणि माधुरी यांच्या नात्यातून हेच सिद्ध होतं की खरी प्रीती अडचणींवर आणि दडलेल्या सत्यांवरही मात करते.